गाडी पकडली पोलिसांनी.
पण काय बोलले ना?
उदाहरणार्थ
बघतो तुम्ही समजून घ्या. उदाहरणार्थ आम्हाला उघडे बघवता पाण्या, आम्ही काय पुरे आम्हाला बघता बाकीच्या ना तुम्ही समजून घ्या ना.
आणि बाकीच्यांना.
चला ना गडे बघत.
Hello guys, welcome back to my YouTube channel. कसे आहात तुम्ही सगळे?
बरे
मजेतच असाल. मी तुमचा मित्र सुमेध साळवी आपल्या याच्या व्लॉग मध्ये तुमचं स्वागत करतो.
दोन दोन आम्ही चालले अलिबाग मध्ये.
सो गाईज, बरण्या बिरण्या सगळ्या पडल्या आमच्या. गाईज, आम्ही चाललोय अलिबागला फिरायला.
नाल्या पडाल तुम्ही.
संघटनेचे अध्यक्ष सचिव गजिंदर कुठे?
हाय
यो गजिंदर आणि इकडे दादू बॉडीगार्ड आहे संघटक.
दादू, चला घ्या फोटो घ्या.
चलो गाईज.
वायदीस पोपट आमचा, वायदीस पोपट म्हणजे विक्रम व्हाईस प्रेसिडेंट त्याचं.
कोण माहिती पोपट Vice president.
चला चला या सगळं चला.
इकडे गाई बघा. आणि यो आमचा बस ड्रायव्हर आहे दोन्ही गाड्यांचा. बुजली. यो आम्ही चाललोय, चाले चला रे चला. हमारी सीट अंदर है भाई. सो गाईज, आता आम्ही मस्त मच्छी खाऊ.
मस्त मच्छी खाऊ.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं.
पण
हा बोला, कुठे पोहोचलो आपण?
आता आम्ही पोहोचलेलो आहे भूषण स्टील.
नाही रे, भूषण स्टील.
मला लागलं तुलाच तुलाच बाकी आहे.
हा हे सीट बेल्ट हे बघा, नाल्या घेतल्यात का?
मला लेडीज असते
आला नाल्या, अन्नाच्या नाल्या. दादू दादू आपली बर्फी अख्खी बरणी खाली गेली बाईनी.
दादूची बरणी खाली गेली आकार. वाटून जीव गेला.
ड्रोन पण घेतलाय आपला.
बॅटरी दाखव चार्जिंग.
सगळ्यांच्या सोडतो. बॅटरी बिटरी लावले चार्जिंगला फुल सोय मध्ये. बालादा इकडे बसलाय.
गाडी शिकलो मी, पण संतोष शेटची गाडी बघून मला जास्त अजून म्हणजे व्यवस्थित
काय भाईजान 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 ऐसताले.
नाही हा आहेस.
नाहीच. आता आम्ही आलोय पॉईंट पर्यंत आलोय. हे बघा कसे झोपायला थांबले.
विकेट पडले.
विकेट पडल्यात दोन दोन. चाले झोपायला आले. नाश्ता करायला थांबायचा आता आम्हाला नाश्ता करायला. आणि सगळ्यांच्या आवडीचा गाणी लावलाय, सगळ्यांच्या आवडीचा बैल सर्जा निंबाळकर सरांचा.
अबे इथं बघा, अरे काय पुढे चालले ते बघ, इथं आहे ना काय इथं ते दादा भेटला असतं.
आमदार महेंद्र शेठ दलवी. इथं आता आम्ही थांबलोय जेवायला. काय रे नाश्ता करायला, सॉरी नाश्ता करायला थांबलोय आम्ही.
काय आलं आता
हे कुठे थांबलोय रे आपण?
पोयनाडच्या पुढे आता.
पॉइंटच्या वर पेजारीच्या पुढे.
मार्बल भेटला घे.
हे मार्बल लावून आलाय, मार्बल मार्बल लावून आलाय बघ.
कोकणला फुल हवा गेलेली ग आता मार्बलची.
शंभर दात.
अरे जास्त फील हो ऍसिडिटी.
कसला औषध?
अरे माझी ट्रीटमेंट चालू आहे, खूप हेवी ऍसिडिटी होईल. जास्त झालं, खूप व्हायचे मला, बंद केले मी. चहा बी काय घेतच नाही मी.
आम्हाला वाटलं केसाचा लावलाय.
ही साधी बारकी आहे छोटी.
जास्त आहे ना थोडी,
कशी आहे टेस्ट करून सांग
जास्त आहे ना थोडी.
कशी आहे.
एक नंबर.
खाल्ली नाही काय नाही, एक नंबर.
खाल्ले नाही आता, खाईल मी सांगतो.
पापड बघ कसला मोठा आहे.
हम्म चांगले,
भारी आहे का? चांगली आहे? भारी नाही का?
चांगलीच बोलायला लागलो.
आता काय पैसे दिला, आता चांगलेच बोल नाही.
बारीने पण चांगली.
थोडंसं मीठ कमी आहे.
इकडे स्पेशल आहे काय पावभाजी का?
नाही, याच्यासाठी शुभमसाठी. आम्हाला फ्राय केलेलं पाव.
यो मार्बल वाला आहे, मार्बलची कंपनी आहे जी. आणि स्पेशल मिसल मागवली आणि वडावाली.
तुम्ही येऊ नका, मी एकटाच खातो. आता मी गोळ्या झालो. मला पण आहे. आमचे बर्थडे बॉय आज आमच्या बर्थडे बॉय कडून पार्टी फुल काशीद बीचला जोरात.
<laughs> बर्थडे
असती असती
एक मिनिट.
नाही गाईज,
काय शाला करतो यो?
ऐक व्हिडिओ कॉल फक्त ते तिकडे
साहेब अजून काय देऊ साहेब? साहेब अजून काय देऊ साहेब? साहेब
बिल घ्या, बिल बिल बिल.
ऐका ना हो.
हा हो.
साहेब
मला वाटतं पुढे ना मोठं डंपरच वाटतं.
D J D J D J Manish Manish Manish
श्याम श्याम बोला का होता का?
काय डान्स डान्स दिखा भाई. या ए खडक
बस
D J Bala in the mix.
हा एकदम
शाबाश हो त्या जोरात. ए ए लात अरे चल. ड्रायव्हर काय गपगप आहे? ड्रायव्हर नाच.
दादू इकडे बघ.
गाडी पकडली पोलिसांनी.
पण काय बोललेलं?
ब्लॅक फ्रेम आहे, ब्लॅक फ्रेम.
काय बोलले
खूप थकलेलो आहे मी. हा बघा, आराम आराम. दादू मामा, दादू मामा मॅगी घे ना. अरे घबराय. दादू मामा मॅगी घे ना, मॅगी घे ना, मॅगी घे ना. दादू, अरे गप ना, तो गेला येतो दादा.
डायरेक्ट पाण्यात.
थांबव थांबव दादू मामा, आ, थांबव ना.
अरे
अरे
हे पावणे दोन कोटीचे दोन घोडे घेतले मी.
किती शून्य किती?
हा थांबा सांगतो मी तुम्हाला, लगेच नाही बोलायचं. हे घोडे महेंद्र शेटने दिले.
त्याला उठताना येत नाही तो बघ.
सिगरेट आहे, सिगरेट आहे.
आता महेंद्र महेंद्र शेठ सध्या इकडे बघा अधिवेशनला गेलेला आहे.
त्याला उठताना येत नाही तो बघ.
अरे त्याची गंमत मुद्दाम नाटक करते तर.
अधिवेशनला महेंद्र शेठ गेलेला आहे. हॅलो ऐका जरा, आपल्या भरत गोगावलेला एक आमदार मंत्रीपद देणार आहे.
बोला.
हा
ओके
हा त्याच्यात टाळे होता.
टाळ्या
भरत गोगावलेला मंत्रीपद भेटणार आहे.
टाळ्या.
पाच चार अडीच वर्ष तीन वर्षानंतर आपल्या महेंद्र शेठला पण एक भेटेल.
ओके,
पण ही जोडी कशी वाटली तुम्हाला सांगा घोड्यांची.
एकदम भारी.
कर्जत तालुका हा तिथून आलेले आहेत आपण.
हा हा
ते पार्किंगचे पैसे मागवत होते तिथं,
आता या घोड्यांना सध्या खायला घाल. हा
अरे वा वा,
पार्किंगचे पैसे मागवत होते तिथं.
ते पन्नास रुपये तू दिले, दिले आपले पोपटने दिले.
हा
जाऊ दे, चला चला बाय.
काय रे, ये ना. अरे तो बोलतो सागरदाला पाठवायचं.
काय आलं त्याला?
अरे रेत पाहिजे, उन्हात तापला तो. नाही रे, मी झोपलो तरी काय नाही होणार.
तो गाई आता मी चेंज वगैरे केले.
आहे का चांगली आहे क्वालिटी?
बघ कपडे कसे आहेत सांगा कमेंट्स मध्ये. काय आहे, मस्त आहेत, मस्त आहेत, चांगले.
क्वालिटी चांगली आहे का? चांगली आहे. काय करू, आहे का तीनशे लाईक?
मग यायला इज्जत काढतो का? इज्जत काढतो का?
हे घे विके आहे, घे ना, घे, चांगलं आहे.
घालतो का मग तू?
तू कोणता घालतोय?
मी घेतो ना नवीन मग.
बघू जरा काढ इकडं कसं आहे बघू.
आईच आम्ही आता आलोय बीच वर, जाम मजा करतो. आणि हे बघ वसतात वसतात हे वसतात. ए ए
कबड्डी कबड्डी आउट का? Out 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 out. Kabaddi kabaddi.
हा ए या बे, या बे. अरे मरल तो मरल, घोडा मिळाला तुझा, तो घोडा मिळाला. चला जेवायला थांबलोय आम्ही आता, पाण्यातून बाहेर निघालो आणि आता जेवायला थांब.
आई शपथ. माझी कोलंबी झाली, कोलंबी.
ही जी कोलंबी झाली बघितली आज.
ती तलून खायची आता.
नाही काय मागितलंय?
दादूने बघा अर्धी खाली गेले.
काय काय आता जस्ट आम्ही समुद्रामधून आलोय, मच्छी नाही भेटली, फक्त पाणीच भेटला.
आकच जो. हा हा आता मच्छी खाणार आहेत.
फुल एन्जॉय केली. पाण्याने ड्रोन वगैरे उघडवला, पण पाण्याने जास्त मजा नाही घेतली, पाण्या बाहेर बाहेर राहिला जास्त.
हा
हा, पण काहीतरी बघत होता.
असं म्हणजे माझीच मारली गेली.
लय तो लय बेकार ब्लॉगर, काय ना काय बीच वर बघत राहतो.
हा काय बघतो उदाहरणार्थ,
हा, काय बघतो तुम्ही समजून घ्या. उदाहरणार्थ आम्हाला उघडे बघत होता पाण्या, आम्ही काय पुरे आम्हाला बघता, बाकीच्या ना तुम्ही समजून घ्या ना.
आणि बाकीच्यांना
चला ना गडे बघत होता.
चला चला जेवायला बसतोय थांबा.
अर्धा देऊ
सो गाईज आता आम्ही जेवायला बसलोय. जेवण पण आलंय, जेवण बघू शकता. सुरमई थाली मागवले, ऑमलेट आणि पापलेट पण मागवलेत आम्ही.
बकराच मागवला असा.
चला आता जेवून घेतो मस्तपैकी आणि परत पाण्यात जातो. चल बिअर नको जाऊ.
इथं जाऊ. इथे कुठे? ए, तुम्हाला दोघांना पापलेट घ्या.
घ्या. पापलेटवाले कोण आहेत? ते रस्ता.
हा, भेटली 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 भेटली.
हम्म, एक नंबर काही जबरदस्त जेवण आहे. या जेवायला. तिकडे कार्यक्रम चालू आहे साहेबांचा. चलो.
सो गाईस,
सो गाईज, चला आम्ही चाललोय आता, निघालोय घरी जायला. आणि आता डीजे बाला बसलाय पुढे आणि आम्ही <laughs> नाही, दादू पण बसलेला भाई.
आता म्हणजे येताना पुढे बसलेला
का दादूची काढतो का तू? आम आमचे फिक्स सीट आहे, आमचे फिक्स सीट आहे मागे.
बघितला.
हो लावतो बाबा, कशाला येऊ
हा, घे घे, एसी लावून घे, एसी लावून घे, सीट बेल्ट पण लाव फटाफट. जाताना फक्त आपल्याला ट्रॅफिक नाही लागली बाई. काय बोलतो भाई?
नाही लागली.
आता कसं
पुष्पा बाय,
त्याचा काय फायदा आहे? तो द- झोपतो.
पुष्पा काय
कोण?
तू नको.
बोलतो?
मी झोपतो, मी झोपलो होतो.
मग झोपायला ते मला सांगा.
मग गौऱ्या झोपलेला का गौरव?
बघा गाईज, आता पापलेट मच्छी चिकन बिकन खाऊन आणि चहा पिऊन मस्त अशी ढोरासारखी झोपल्यात. बघितली?
तू पण झोपलो ढोरासारखा.
यो एक झोपला इकडे. आपल्याला नाही जमत. गाडीवाल्याला झोप येईल ना, गाडी चालवते त्याला.
बाजूला आहे बाबा.
बाजूवाला झोपलाय. आलो, भरपूर अंतर कापून आलो रे आपण. सनसन आलो डायरेक्ट. गाईज, दिसतोय का आम्ही तुम्हाला? फुल अंधार आहे. सगळ्यांच्या आवडतीचा गाणी लावलाय.
गुपचुप गुपचुप गपचुप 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 चापचुप चापचुप. ए, काय काय चल. हा? हो गई मुझको. ए ड्रायव्हर, अरे हो, ड्रायव्हर फुल जोश में और गाड़ी होश में.
मिलिंद शिंदे. ए, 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 अरे अरे ए मिलिंद भाई, मिलिंद भाई. हा, छोटा मिलिंद, छोटा मिलिंद शिंदे.
Hi guys.
हा, ए ए ए, ले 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 ले.
टिव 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 टिव.
ए गोपीलो गोपीलो भाई, गोपीलो भाई.
गोपीला गोपीला गोपीला.
केस केस उडवा. हा.